आता बघणार आहोत कृषी जगतातल्या बातम्या, Peek Pani. तर पहिली बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या Yeola तालुक्यात चिनी टोकन पद्धतीनं मक्याची लागवड केली जाते. या पेरणी पद्धतीचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यातून एकरी 50 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळणार आहे असा दावा शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय.
आधुनिक चायना पद्धतीने मका टोकण्याचं हे यंत्र पण बघितलं आणि डेमो पण बघितला आणि आपल्या कृषी सहाय्यक कदम मॅडम यांच्या आणि कृषी विभागाच्या अंतर्गत त्यांनी मला मार्गदर्शन केलं या कशा पद्धतीने केली पाहिजे. मी त्या पद्धतीने आता ही चायना पद्धतीने लागवड करत आहे.
पारंपरिक पद्धतीने आपल्या Yeola तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड होते, पण पारंपरिक पद्धतीने जर मक्याची लागवड केली तर साधारणतः आपल्याला 25,000 पर्यंत रोपं एका एकरामध्ये बसतात. पण या पद्धतीने जोडोळ पद्धतीने लागवड होते, त्यामुळे याच्यामध्ये साधारणतः 34 ते 35 हजारापर्यंत रोपं आपण लागवड करू शकतो.
गेल्या 3 ते 4 दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात चांगला पाऊस झालाय, त्यामुळे पेरणीच्या कामांना सुद्धा वेग आला. सोयाबीन संशोधन केंद्रात नवनवीन प्रात्यक्षिक करत बीबीएफ पद्धतीनं सोयाबीनची पेरणी करण्यात आली आहे. या पेरणी पद्धतीमुळे उत्पादनात 20 ते 25% वाढ होते, त्यामुळे बीबीएफ पद्धतीचा वापर करावा असं आवाहन सोयाबीन तज्ज्ञांनी केलंय.
सध्या पेरणीचा सीझन सुरू आहे आणि बीबीएफनेच पेरणी करा असं आपण सांगतो. शक्यतो जे आहे ते बीबीएफने पेरणी करा आणि बीबीएफच्या पेरणीमुळे जवळपास 20 ते 25% उत्पन्नात वाढ हे नोंदवण्यात आलेली आहे.
तर राज्य सरकारनं 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्यामुळे आता शेतकऱ्यांना विमा योजनेतील पीक निहाय हप्ता भरावा लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. पुन्हा 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करण्याची मागणी संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी केली आहे.
1 रुपयात पीक विमा तो होता शेतकऱ्यासाठी एक चांगलं वरदान होतं, परंतु तो पीक विमा रद्द करून सरकारने शेतकऱ्याला पुन्हा वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून सरकारला विनंती, येत्या काळामध्ये 1 रुपयात पीक विमा ही योजना सरकारने शेतकऱ्यासाठी राबवावी.
जुनी जी पीक विमा आहे ही लागू करू नये. जुनी पैशाची जी पीक विम्याची पद्धत आहे ही लागू करू नये आणि शासनाने 1 रुपया हे पीक विमा चालू करावं.
पुण्यातल्या शिरूरमध्ये गुनाट या गावात एका शेतकऱ्यानं त्याची 5 एकर द्राक्षबाग कुऱ्हाडीनं तोडून नष्ट केली आहे. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यानं या शेतकऱ्यानं द्राक्षबागच कुऱ्हाडीनं तोडली, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय.
गेल्या 10 वर्षापासून अस्तित्वात आहे. उत्पन्न चांगलं निघत होतं, उत्पन्न वाढत होतं, परंतु रस्त्याअभावी आमच्या शेतात लेबरच यायला तयार नाहीये. औषध फवारण्यासाठी महत्वाच्या मशिनरी आवश्यक असतात द्राक्ष फवारणीला, त्याच्यामुळे बागेचे फार नुकसान होऊ लागलेले आहे. जर आमच्या खिशातीलच पैसे जर बागेला जाऊ लागले रस्त्याअभावी तर आम्ही जगायचं कसं?
आमच्यासारखीच वेळ इतर शेतकऱ्यावर पण आलेली आहे. आज आम्हाला माझ्या आईला सुद्धा आणि नातवाला सुद्धा पाठीवरती घेऊन पावसाळ्याच्या दिवसात रस्त्याअभावी डांबरी रोडला जावे लागत आहे.